नमस्कार, सुप्रभात. सकाळचे आठ वाजलेले आहेत. आज श्रावणाचा सातवा दिवस श्रावण चालू झाला आहे. assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. आज आम्ही मुंबईचा प्रवास आहे आमचा. मुंबईला मीटिंग आयोजित केली आहे, तरी आम्ही सर्वजण गावावरून मुंबईला जाणार आहोत. तर प्रवास साडेआठला सुरुवात होणार आहे, गाडी येणार आहे, तर आम्ही मुंबईला जाणार आहोत. मीटिंग आहे काळा चौकीला. अचानक आमचा निर्णय ठरला तर आम्ही निघालो. तर बोललो ब्लॉग तरी करूया. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण पहा. मुंबईला चाललो आहे तर आमच्या मॅडमनी या पिशवीमध्ये भाजी वगैरे दिली, कोकणातली भेट म्हणून मुलांना. कढीपत्ता आहे आणि गवती चहा. गवती चहामुळे चहा मस्त होते. दुसरी शेवग्याची भाजी वगैरे आहे त्याच्यामध्ये, मुलांसाठी घेऊन जात आहे. आज पाऊस जास्त आहे तरी प्रवास आम्हाला करायचाच आहे. आज ढगाळ वातावरण पण आहे, पाऊस पण आहे, पण मुंबईला जाणं आमचा भागच आहे, कारण आमच्या गावच्या खैरे ग्रामस्थ मंडळ काळा चौकीला मीटिंग असल्यामुळे हा प्रवास करणं जरुरी आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवारी अकरा तारीख, अकरा आठ दोन हजार चोवीस. बघा कोकणातला वातावरण मस्तपैकी आहे. समोर रस्ता गेला तो आमच्या बिल्डिंगमध्ये गेलेला आहे. मित्रांनो बघा प्रवास कसा आहे, मोटवली ते महाड हा किलो प्रवास. ग्रामस्थ आम्ही आता मुंबईला प्रवास करत आहोत आणि आपले साहेब रावडालचेच आहे ते ड्रायव्हर.
पण बसतो ना तिकडे.
हो काय
होय काय? रो- रोयाला रोयाला
हा, तेव्हा बदली झाली तिकडे माझी. हा, रोयाला.
काय ते विचारून
हे हे आपले गावचे मनवे.
गाडी पहिला तिथून घ्या घ्या, इथे मुलाखत घ्या.
तो मुलगा येणार आहे ना तिकडे.
शरद ना.
मी आता मुंबईला ऑन the way आहे. मी इंदापूरला आलोय, आमची मीटिंग आहे आज. तर मी इकडून आलोय आणि मुलगा पनवेलवरून येणार आहे.
काय? हा.
तेव्हा का मग
ही नाही सोलापूर.
नाश्त्याची गाडी थांबली आहे.
तेव्हा प्रत्येक घर उघडा असायचं ना, फक्त मानव्याचा तुकाराम मानव्याचा फक्त बंद असायचा.
तर अरे मुंबईला खोली फक्त ती एकच आणि चक्कीवाल्यांची दोन बिराडा फक्त मुंबईला.
आम्ही मुंबईला पोचलो आहोत.
त्याच्यानंतर मग आम्ही झालो पाच सहा जण, सात आठ लोक मुंबईला, बाकीच्या सर्व एवढ्या उंबरठ्यामध्ये सर्व इकडे.
सगळे सगळं उम घर चालू.
मुंबई नाही.
नागपूर ठाण्याला आलो आहे तुम्ही. रायगड पॅलेस या ठिकाणी थांबलो आम्ही.
काय नाही वाटत साहेब?
काय देऊ काय म्हणतो अमिता, कसा प्रवास झाला? मस्त झाला ना? हां, हे आमचे भाऊजी पहिल्यांदाच आम्हाला भेटलेत मुंबईला प्रवास करताना. हं?
तू पण पहिल्यांदाच मजेत म्हटलं.
आमच्या संघात तू पण पहिल्याच भेटले.
हो, पहिल्यांदाच भेटलो तुम्ही.
बघ देऊ काय पाहिजे ते? हं?
तुम्ही घ्या थोडं थोडं.
नाही नको, शिरा घेतलेला आहे.
एवढा काय खाणार आहे काय मी?
अरे खा,
नाही नाही, सर्कल जाऊन नाही, गाडी आम्हाला सोडलात ना, तुम्हाला मी डायरेक्शन दाखवा.
कोणी होतं घ्या तुम्ही.
आपण मागे जेवायला गेलो होतो ना कसं हॉटेलमध्ये,
मस्त आहे ना
काय हातानं खा डायरेक्ट.
अरे बटाटा वडा सांगितले ना, काय
बटाटा वडा. चला आता आम्ही निघालोय. बोल का निघायचं ना आता? चला. खेड बंदर.
हे काय चुकत नाहीत पण हे. हे चुकत नाही.
चला जेवण चालू आहे. आम्ही आता मीटिंगला चाललोय. चला म्हाळा चौकी मैदान,
आम्हाला काय यायला बोलाय बिलाय पाहिजे का नको काय कसं आहे त्याच्यावर.
शिवाजी विद्यालय. आमची भावकी काय मग. आता तुम्ही मुंबईवरून घरी पोचलो. सकाळी चार वाजले. तुमचा प्रवास मस्त गेला. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.